नंतर सगळ्या बातम्या विस्तारानं पाहणार आहोत आणि सुरुवातीचीच बातमी अतिशय मोठी आहे. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्यात पर्यटकांना लक्ष्य केलं गेलंय. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवरती दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती आहे आणि याच हल्ल्यात बारा पर्यटक हे गंभीररित्या जखमी झालेत, तर एका पर्यटकाचा मृत्यू झाल्याची देखील माहिती समोर येते. यात काही मराठी पर्यटक असल्याचं देखील बोललं जात आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावरती उपचार देखील केले जातात. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हल्लेखोरांनी पर्यटकांवर गोळीबार केलाय, तर हल्लेखोर मोटारसायकलवरून आले असावेत अशी शक्यताही वर्तवली जाते, परंतु या संदर्भात कोणतीही पुष्टी झालेली नाहीये. काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आहे आणि अमित शहा देखील हे श्रीनगरकडे रवाना झाले आहेत. शिवाय अमित शहा हे सुरक्षा दलाच्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत बैठक देखील घेणार असल्याची माहिती मिळते. जखमींमध्ये मराठी पर्यटकांचा समावेश देखील असल्याची माहिती आहे.
भेलपुरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भैया तो करिए फोन दब से मन युवा डिजाइन क्या है मुझे।
यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपुरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत
दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. आपण बघूया त्यांनी काय म्हटलंय ट्विटमध्ये.
लो। फोन।
पहलगाममधील हल्ल्याचा निषेध करतो, ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलंय त्यांच्याप्रती मी संवेदना व्यक्त करतो. जखमी लवकरात लवकर बरे व्हावे तर अशी मी प्रार्थना करतो. पीडितांना सर्वतोपरी मदत केली जात आहे. या घृणास्पद कृत्यामागील लोकांना शिक्षा दिली जाईल, त्यांना सोडलं जाणार नाही असा इशारा पंतप्रधानांनी दिलाय. त्यांचा दुष्ट अजेंडा काही कधीही यशस्वी होणार नाही. दहशतवादाविरुद्ध लढण्याचा आमचा निर्धार अढळ आहे आणि तो आणखी मजबूत होईल असं देखील पंतप्रधानांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. तर राहुल गांधी यांनी ट्विट केलंय ते देखील आपण पाहतोय. पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्यात पर्यटकांचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी झाल्याची बातमी अत्यंत निंदनीय आणि हृदयद्रावक आहे. शोकाकुल कुटुंबाप्रती माझ्या मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो आणि जखमी लवकर बरे होतील अशी आशा करतो.
जम्मू आणि काश्मीरमध्ये परिस्थिती सामान्य असल्याचे पोकळ दावे करण्याऐवजी सरकारने आता जबाबदारी घेतली पाहिजे असं देखील यावेळेस राहुल गांधींनी म्हटलं आपल्या ट्विटमध्ये. भविष्यात अशा क्रूर घटना घडू नयेत आणि निष्पाप भारतीयांना अशा प्रकारे प्राण गमवावे लागू नयेत यासाठी ठोस पावलं उचलली पाहिजेत अशी देखील प्रतिक्रिया राहुल गांधी यांनी दिली आहे. आणि या संदर्भात सगळे ताजे अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय अगदी काही वेळापूर्वीच अमित शहा हे श्रीनगरकडे रवाना झाले आहेत. पंतप्रधानांनी देखील अमित शहा यांना यावेळेस कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेशच दिलेत असं म्हणावं लागेल. सध्याचे अपडेट्स काय मिळत आहेत घटनास्थळाचे?
बिलकुल, केंद्रीय पातळीवर घडामोडी अतिशय वेगामध्ये घडत आहेत आणि जेव्हा हा हल्ला झाला त्या हल्ल्याची लगेच दखल इथे केंद्रामध्ये घेण्यात आली.
हम्म
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दखल घेतली, अमित शहा यांच्यासोबत चर्चा केली, एन एस ए अजित डोवाल यांच्यासोबत चर्चा केली, त्याचबरोबर एस जयशंकर परराष्ट्र मंत्री त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासोबत पण चर्चा झालेली आहे आणि ताबडतोब अमित शहा यांना घटनास्थळी पाठवलेलं आहे.
हम्म हम्म
हे पाठवण्याचं कारण हेच आहे की लष्कराचं मनोबल, आपल्या भारतीयांच्या भारतीयांचं मनोबल हे टिकून राहावं आणि त्याचबरोबर दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर द्यावं आणि भारत भारत घाबरणार नाहीये, तर भारताच्या भूमीवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले होत असतील तर ते खपवून पण घेतले जाणार नाही, हा संदेश देण्यासाठीच अमित शहा जे आहेत ते काश्मीर दौऱ्यावर निघालेले आहेत.
हम्म
आणि दुसरीकडे आपण पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा एक्स प्लॅटफॉर्म वरून स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत आणि कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, न्याय मिळवला जाईल आणि अजेंडा जो आहे दहशतवाद्यांचा तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, अशा प्रकारे स्पष्टपणे आणि स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म
जे हल्ले झालेले आहेत त्याच्यामध्ये काही मराठी कुटुंब पण असल्याची माहिती मिळते.
हम्म
एक दोन व्यक्तींचे नावं आलेले आहेत, परंतु ते मूळ कुठले आहेत ते अद्याप समजलेलं नाहीये. परंतु जे जखमी आहेत त्यांना नजीकच्या रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं आहे. तिथे हेलिकॉप्टरद्वारे चौ टेहळणी केली जात आहे. तर आसपासचा संपूर्ण परिसर परिसर जो आहे तो लष्करानं आणि त्याचबरोबर जम्मू काश्मीर पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलेला आहे. प्रत्येकाला विचारपूस केली जात आहे आणि हॉटेलच्या बाहेर कोणा कोणीही पडू नये अशा प्रकारच्या सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत, कारण अशा प्रकारचे हल्ले हे दुसरीकडे सुद्धा होऊ शकतात.
हम्म
कारण उन्हाळ्यामधले डेस्टिनेशन म्हणून पहलगाम हे ओळखलं जातं आणि स्वित्झर्लंड असं म्हटलं जातं भारताचं पहलगामला, म्हणूनच पहलगामला पर्यटक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर जातात.
हम्म अगदीच.
पहलगाम हे पर्यटकांसाठीचं आवडतं क्षेत्र आहे आणि या यावेळेस अंदाज व्यक्त केला जात होता की साधारणतः दोन कोटीपेक्षा जास्त भाविक जे आहेत आणि पर्यटक आहेत ते जम्मू काश्मीरला जातील, कारण अमरनाथ यात्रा आहे आणि त्याचबरोबर आताच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काश्मीरला जाण्याचं प्रमाण वाढतं, कारण पहलगाम, सोनमर्ग आणि गुलमर्ग हे तीन ठिकाण आहेत की ज्या ठिकाणी बऱ्यापैकी उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंडी असते आणि म्हणूनच एक भारतातलं स्वित्झर्लंड म्हणून या तिन्ही भागांना ओळखलं जातं आणि म्हणूनच तिथे पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते.
हम्म
आणि जे आता ज्यांचा मृत्यू झालेला आहे ते एक एक राजस्थानचे व्यक्ती असल्याची माहिती मिळते. जे जखमी आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे लोक असल्याची माहिती मिळते. त्यामध्ये मराठी सुद्धा लोक आहेत आणि तात्काळ त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू केलेले आहेत. अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी अमित शहा तिथे गेलेले आहेत.
हम्म
तिथे एक आता महत्वाची बैठक सुद्धा घेतली जाणार आहे आणि या बैठकीच्या नंतर सडेतोड उत्तर देण्याचा रणनीती जी आहे ती आखली जाणार आहे.
निश्चितच रामराजे, पंतप्रधान खरं तर तिकडे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती आहेत, मात्र त्यांनी देखील अमित शहा यांना कठोरात कठोर कारवाई करण्याच्या सूचनाच दिल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अर्थातच आजची रात्र असेल किंवा मग येणाऱ्या दिवसांमध्ये काय नेमक्या हालचाली घडू शकतात, कशा पद्धतीनं भारताकडून दहशतवाद्यांना उत्तर दिलं जाऊ शकतंय?
बिलकुल, एकीकडे अमेरिकेचे महत्वाचे मंत्री इथे आलेले आहेत, भारतामध्ये आलेले आहेत आणि अशा अशा स्थितीमध्ये जर काश्मीरमध्ये अशा प्रकारे जर हल्ले होत असतील तर भारत हे खपवून घेणार नाही, हा संदेश जो आहे, हा मेसेज जो आहे तो स्पष्टपणे दिला जाणार आहे.
हम्म अगदीच.
म्हणून लगोलग अमित शहा हे निघालेले आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीस ला जेव्हा तीनशे सत्तर हे कलम हटवण्यात आलं होतं, अमित शहाच गृहमंत्री होते, त्यांनी हे कलम हटवलं होतं आणि त्यानंतर तिथं जाळपोळ किंवा अशा घटना होऊ दिला नव्हत्या आणि पर्यटकावर हल्ले झाल्याची कोणतीही घटना नव्हती.
हम्म
परंतु अनेक वर्षानंतर अशा प्रकारे थेट पर्यटकावर हल्ला झाल्याची ही घटना आहे. खरं तर काश्मीरचं संपूर्ण इकोलॉजी आहे, अर्थव्यवस्था आहे, पर्यटकावरच अवलंबून आहेत, कारण तिथले जे प्रोडक्ट आहेत ते पर्यटक घेतात, तिथे फिरण्यासाठी जातात, म्हणून संपूर्ण अर्थव्यवस्था काश्मीरची चालते. परंतु पर्यटकावरच हल्ला केल्यामुळे सुद्धा एक मोठी आता वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि काश्मीर पुन्हा बंद होते का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म
एकीकडे उमर अब्दुल्ला यांनी सुद्धा या घटनेचा निषेध केलेला आहे आणि पर्यटकावर हल्ले हे खपवून घेतले जाणार नाही हे पण सांगितलेलं आहे. महबूबा मुफ्ती यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे आणि त्याच्यामधून सुद्धा पर्यटकावर असे हल्ले आपण खपवून घेतलं जाणार नाही, कारण पर्यटक हा दाता आहे आणि पर्यटकावर जर हल्ले जर होत असतील तर पर्यटकांचं प्रमाण कमी होईल काश्मीरला जाण्याचं आणि त्याचा फटका जो आहे तो तिथल्या स्थानिकांना होईल, हे स्पष्टपणे माहिती आहे.
अगदीच.
परंतु तरी सुद्धा हे हल्ले झालेले आहेत. आता पाहावं लागणार आहे की नेमकं या हल्ल्याच्या पाठीमागचा उद्देश काय, आताच टायमिंग गाठण्याचं काय कारण आहे हे सुद्धा बघावं लागणार आहे.
निश्चितच, आणि अगदी थोड्याच वेळात सुरक्षा दलासोबत अमित शहांची बैठक देखील आहे. त्यामुळे रामराजे, तुमच्याकडून या संदर्भातले सगळे अपडेट सातत्यानं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान या हल्ल्यानंतर पर्यटकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण बघूया.
भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भैया तो करिए फोन दप सिमन your ईज़न क्या है।
मुझे
यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो. अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में. मैडम, ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देगा, कोई बात नहीं.
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो.
भैया तो करिए फोन दप सिमन your रीजन क्या है मुझे
यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो. अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में. मैडम, ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देगा, कोई बात नहीं.
मेरे पति को बचा लो,
भैया तो करिए फोन
प्लीज भगवान के लिए बचा लो.
दप सिमन your reason क्या है.
तर आपण पाहिलं कशा पद्धतीनं प्रत्यक्षदर्शी हे सांगत आहेत नेमकी कशी घटना घडली आणि नेमकं त्यावेळेस काय प्रकार घडला या संदर्भातली सगळी माहिती. या अनुषंगाने आता अमित शहा देखील श्रीनगरकडे रवाना झाले आहेत. पुढे नेमकी काय बैठक होते या संदर्भातले सगळे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत.